आज आम्ही डॅमवर नाही जाणार. घाबरला वाघाला, घाबरला का नाही? तर काही अशा प्रकारे आमची सुरुवात झालेली आहे. तर मी तुझ्या उरवण्यापासून परत. तर नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही डॅमवर नाही जाणार. आज मला झाले माझ्या लहानपणीची आठवण. तर आज मी जाणार आहे फिशिंग करायला. आज माझा फिशिंग करायचा मन झालाय. फिशिंग नाही, मासं पकडायला. आज मला जायचंय मासं पकडायला. आता मला आले माझ्या लहानपणीची आठवण, मला जायचंय मासं पकडायला. लय वर्ष झाली मी मासं पकडायला गेलो नाही. तर माझा मित्र आहे जो गडचिरोलीला होता आणि त्याला आता येऊन मला वाटतंय 6 महिने झाले असतील. तर त्याला मी आता सकाळी फोन केला का बरं आपल्याला बरं मासं पकडायला जायचंय, बरं कुठं जायचं बरं तर ठरव. तर त्याने मला सांगितला 10 मिनिटामध्ये फोन करून का तू ये, आपण आपल्या इथं तल्यावरती जाऊ. तर त्याला मी सांगितलं सर्व आपली जे सामग्री आहे ती सर्व रेडी करून ठेव, आता मी येतोय. तर आता मी घरातून निघालोय आणि आता मी पोचलोय, तुम्हाला दाखवतोय आपला जो तलोजा आहे, तलोजापर्यंत मी आता आलोय आणि चालले आता मी ठाण्याला मासं पकडायला. आणि आता मी घेतलाय.
तर गाईस, पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता मला व्लॉग मध्ये. पुन्हा एकदा काय, मी दरवेळेस तुम्हाला व्लॉग मध्ये दिसन गाईस.
तर आता तुम्हाला सांगायची गरज नाही, तर तुम्हाला पण माणूस आमचा पाठ झालेलाच आहे. तर आता मी गाडी चालवतोय, तर आपण आता पुढे गेल्यावरती भेटूयात. तर गाईज, आता मी तलोजा क्रॉस केला होता, तुम्हाला सांगितलं होता. आणि आता मला लागलाय शील फाट्याचा टोल नाका ना. आता माझा डोका लय सटकलेला आहे, मला आता यांना टोल द्यायचा नाही. आता हे बघतात माझ्याजवळ टोल मागतात का नाही, बघूया टोल मागते का नाही. तर वाघाचं नाव आलेलं आहे का? आमचं नाव आला ब्लॅक लिस्टेड. आता मी फक्त त्याला एक हॉर्नच मारीन. 1, 2, 3. घाबरला वाघाला, घाबरला का नाही? घाबरला का नाही? यही डर चाहिए, ये डर होना जरूरी है. तर चला आता मी पोचलो का तुम्हाला भेटून जातो. Guys, आता आम्ही आले तिथं मासं पकडायला. तर एक खूप छान असा अरे नेला नेला नेला.
ए नेला नेला.
अरे न्याला झाली सुरुवात आमची.
ए ए झाली.
आयला. आनंद, बाहेर आण, बाहेर आण, बाहेर आण, बाहेर आण, बाहेर आण.
घे, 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 पकडा. ए पकडा रे, काढायला काढा रे, काढा.
काढ रे, ए काढ रुद्र.
तर काही अशा प्रकारे आमची सुरुवात झालेली आहे.
रुद्र काढ ना.
तुम्हाला दाखवतो मी.
म्हणजे तुला कसं वाटतं पहिला मासा कुठला आहे?
बोनी बघा कशी मोठी लागली.
तर एक मला खरंच म्हणजे मला असं वाटतं एकदम मला लहानपणीची आठवण झाली. तर मी माझ्या पप्पांसोबत मी जायचो, एक मिनिट हा. तर मी पप्पांसोबत जायचो तेव्हा मी असंच मासं पकडायचो आणि मला खरंच आता लहानपणीची मला आठवण आलेली आहे. तर चला तुम्हाला आता आमची बोनी झालेली आहे, तर तुम्हाला आता आमची सुरुवात झालेलीच आहे, तर तुम्हाला मी आता दाखवणारच आहे पुढं.
कसा गांडल लावतो भाई हो. तिथं टॉन ती गांडला सारखाच आहे. या असं लवड्या असंच फेकून दिलं गांडला सारखा डायरेक्ट पाणी आणि त्या टाइम अजून निघायला लागलं तुला मग.
काय आवाज ना निघू इथून.
कुठून? इथून मी तुझ्या उरावण्या बसेन परत.
तू तिकडे निघाल.
पोहता.
तिकडे इथून धावत जाईन त्याच्या उराव बसेन मी.
ये रेसिंग लावा आपण तिकडे त्याला 10,000 रुपये.
जिकातच नाही ना मी तिकडे काय उभा राहून राहील ना पहिले.
चड्डी आणली का?
हा.
चड्डी आणले आणि टावेल
ही बघ चड्डी. टावेल मारो तयार करावला.
टावेलला लागेल. तिलाच कुसवायची.
काय का?
कुसवाची नाही ढोकारी लगे. हा बाबा अंदर चड्डी उतारलेला आहे या बामाईचा मुलगा. दोन पोरांनी इज्जत होती पण नाही. करतो व्हिडिओ.
ए, आता परत.
कांदे बघ करणार.
ए धर.
ए ये रे बाकी.
ए ये रे बसे.
अरे दिवस होय, शर्तीचं ना करायचं व्हिडिओ.
ए काय रे इटा?
पनवेलकरांचा चिकन डेंजर आहे.
अरे ये ये बस रे.
चल.
धर मस्त बघ.
पनवेलचा.
बाबा बाबा
पनवेल.
पाठव्याची इकडं आले नुसतं वाटी.
अरे पनवेल चिकन आहे, पनवेल शेंग.
ए ये बसे.
ये धर रे. अरे खा रे. श्रावण उपवास आहे का तुला?
ए, ये ना.
अरे ते चिकावा कसा दिसतो तुमचा?
कसं दिसतं रे?
कसा दिसतंय?
हा?
अरे कमी का जरा, कमी का.
तुमची इज्जत काढते माझी. हा,
काय करतोय तू असा?
इज्जत काढते.
लाजतो तो.
तू कशाला लाजते मग?
मी कला लाजून.
तर गाईज आता आलोच आहोत, तर थोडा नेचरचा आनंद आपण घेऊनच जाऊया. तर आता आम्ही जरा जातोय पहिले पोहायला. तर जरा आता जरा उड्या मारून घेतो जरा आम्ही पहिले, आणि मग आपण नेचरचा आनंद घेऊ.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देन देवान दिलं ना आम्हाला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
पोर कोल्याची ताटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. सुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
नात दर्याची कोल्याच्या जीवाच चोरलं, रतन मोत्याच त्याच्यान आम्हाला गावलं. बसलाई इसनू कमलावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
तर गाईज, आता घरी जातच होतो तर मला आठवण आली का बरं मी लहानपणी काकांसोबत यायचो ना, तर तेव्हा ते मला मावापुरी खायला द्यायचे. तर आता तलाव जेव्हा आलो तर आज बरं मावापुरी घेतो. बाय.